नगर परिषदने बांधलेला रस्ता, या रस्त्याला बांधून पाच ते सहा वर्षाचा कालावधी झालेला आहे. आपण पाहू शकता आता खड्डे पडले, किती मोठाले खड्डे या रस्त्याला आता पडले. हा कॉन्क्रीट रस्ता होता. आपल्या राजकीय पुढाऱ्यांनी आणि आपल्या नगर परिषदच्या भ्रष्ट इंजिनियरांनी हा कॉन्क्रीट रस्ता सहा वर्षापूर्वी बांधलेला आहे फक्त. आपण पाहू शकता आता. फक्त ह्या असाऱ्या उघड्या पूर्णपणे उघड्या पडलेला आहे. ही असारी जर कोणत्या नागरिकाच्या गाडीमध्ये पायामध्ये अटकली तर त्याचा जीवितास केवढी मोठी हानी होऊ शकते हे यावरून आपल्या लक्षात येईल. हे आपले भ्रष्ट इंजिनियर नगर परिषदचे आणि बांधकाम विभागाचे यांनी हा रस्ता बांधलेला आहे. आज हा रस्ता कॉन्क्रीटचा आहे की सिमेंटचा की मातीचा बांधला हे आपले भ्रष्ट इंजिनियरच सांगू शकतील, कारण हा रस्ता कशाचा आहे हे कोणाला समजत नाही. या रस्त्यामध्ये त्यांनी कोणतं मटेरियल वापरलं काहीच नाही. हा रस्ताच गायब झाला इथून. दहा ते वीस लाख किंवा तीस लाखामध्ये हा रस्ता बांधलेला असेल त्यांनी, पण जनतेच्या टॅक्सच्या पैशाची कशी विल्हेवाट ही आपले भ्रष्ट अधिकारी आणि आपले पुढारी लावतात हे आता नांदुरा शहरातील जनतेने येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये लक्षात ठेवले पाहिजे आणि योग्य व्यक्तीला. हे पहा, हा कॉन्क्रीट रस्ता जगातला असा कुठलाही देश नसेल की त्या कॉन्क्रीट रस्त्यावर एवढं मोठं डब्बर थांबलेलं आपल्याला पाहायला मिळेल. हे फक्त आपल्या भारतीय भ्रष्ट इंजिनियरांनाच शक्य झालं. आता राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे या नगर परिषदच्या भ्रष्ट इंजिनियरांवर कोणती कारवाई करतात हे पाहणे गरजेचे आहे.